नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाची गोष्ट म्हणजे एखाद्या व्यक्तीनं तुम्हाला जर चेक दिलेला असेल आणि सदरचा चेक जर बाउन्स झालेला असेल तर त्या संदर्भात कायदेशीर प्रोसिजर काय आहे आणि आपण पोलीस स्टेशनला दाद मागायची का मेहरबान कोर्टामध्ये दाद मागायची या संदर्भात पाहणार आहोत. मित्रांनो, समजा तुम्ही काय काही आर्थिक कारणामुळं तुम्हाला एखाद्या व्यक्तीनं जर चेक दिलेला असेल तर अशा वेळी ती व्यक्ती तुम्हाला प्रामाणिकपणे सांगत असते की अशा अशा वेळी किंवा अशा टायमिंगला मी पैसे बँकेत भरलेले आहेत आणि तुम्हाला मी चेक दिलेला आहे आणि सदरचा चेक शंभर टक्के वटणार याची खात्री दिलेली असते. त्यावेळी तुम्ही काय करताय, तो चेक बँकेमध्ये भरता आणि बँकेमध्ये भरल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ज्यावेळी तुम्ही पाहताय त्यावेळी चेक बाउन्स होऊन परत परत आलेला असतो. आता ही बाउन्स होण्याची कारणं मित्रांनो जवळजवळ ऐंशीपेक्षा जास्त कारणं आहेत. मग त्यामध्ये इनसफिशियंट बॅलन्स असेल, चेकवर खडाखोड असेल, अशी अनेक कारणामुळं चेक बाउन्स होऊ शकतो. सरासरी जे कारण असतं तर इनसफिशियंट बॅलन्स अशा पद्धतीनं किंवा खातं बंद केले अशा प्रकारे सदरचा चेक हा परत येत असतो. आणि त्यावेळी मग आपल्याला भीती पडते की अरे हिने चेक दिला होता, आता हे पैसे मिळणार का नाही, माझी फसवणूक झाली, अशा पद्धतीनं भीती निर्माण होते. आणि आपण दिलेल्या तारखेपासून सदरचा चेक तीन महिन्याच्या आत हा बँकेमध्ये भरावाच लागतो, नाहीतर सदरचा चेक हा कालबाह्य होऊ शकतो. तर मित्रांनो, ज्यावेळी चेक बाउन्स होऊन परत येतो त्यावेळी भीती बाळगण्याची अजिबात कारण नाही, तुमचे पैसे हे व्यवस्थित मिळू शकतात. फक्त तुम्ही त्यावेळी पोलीस स्टेशनला वगैरे काहीही तक्रार करू नकोसा आणि भिण्याचं काहीही कारण नाही. तुमचा संबंधित जो कोण वकील असेल त्यांच्याशी संपर्क साधा. ज्या दिवशी चेक बाउन्स झाला, आधी महत्त्वाची काळजी म्हणजे तुम्ही वकिलाशी संपर्क साधला पाहिजे. त्यानंतर तुम्ही फोनवरून त्या व्यक्तीला जरी कळवलं असाल तरीसुद्धा चालेल की सदरचं पैसे मला मिळाले नाहीत आणि चेक बाउन्स झालेला आहे. त्यावेळी ती पलीकडील व्यक्ती ती तुम्हाला जी चेक देणार असेल ती सांगेल की सदरचा चेक परत भरा किंवा ती उडवा उडवीची जर तुमचं पैसे द्यायचे नसेल तर उडवा उडवीची उत्तरं देईल. समजा तुम्हाला त्या व्यक्तीनं परत एकदा भरा पडला तर तुम्ही तीन महिन्यामध्ये चेक भरू शकता पुन्हा एकदा, किंवा परत एक तीन वेळा तरी चेक तुम्ही सरासरी भरू शकताय. पण समजा त्या व्यक्तीनं जर तुम्हाला उडवा उडवीची जर उत्तर देण्यास चालू केलं तर मित्रांनो समजून जा की सदरचे पैसे हे संशयास्पद राहतात. त्यासाठी मी तुम्ही जवळचे जे तुमचे वकील असतात त्यांच्याशी संपर्क साधा आणि त्या पद्धतीनं त्यांच्याकडून योग्य ते कायदेशीर सल्ला घ्या आणि पुढची प्रोसिजर करा. त्यामध्ये प्रोसिजर कायदेशीर असे असते, चेक बाउन्स झाल्यानंतर तुम्ही चेक बाउन्स झाल्यानंतर त्याच्याबरोबर बँक तुम्हाला मेमो देते. मेमो चेक का बाउन्स झाला तिची कारणं असतात, त्याबरोबर त्या चेकबरोबर बाउन्स झालेली कारणे ही आणि तो चेक घेऊन तुम्ही तुमच्या वकिलाकडे जावा. वकिलाकडे गेल्यानंतर वकील साहेब तुमचे त्या व्यक्तीला जो कोण आता ह्यामध्ये तुम्ही फिर्यादी होताय आणि जी व्यक्तीनं तुम्हाला चेक दिला ती व्यक्ती आरोपी होती. फिर्यादी आणि आरोपीचं येथून पुढं नातं चालू होतं. तुम्ही फिर्यादी असता. तुम्ही ज्यावेळी चेकची बाउन्स झाला म्हणून वकिलामार्फत नोटीस त्या व्यक्तीला आपण पाठवू शकतो. सदर नोटीस पाठवत असताना पंधरा दिवसाच्या मुदतीत तुम्ही पैसे आमचे आमचे द्यावे, ह्या तारखेला द्यावे, या पद्धतीनं तुमच्या नोटीसीमध्ये उल्लेख तुमचे वकील करत असतात. सदरची नोटीस मिळूनसुद्धा जर ती व्यक्ती तुमचं पैसे देत नसेल त्यावेळी पुढची प्रोसिजर अशी आहे की तुम्ही सदरची केस ज्या दिवशी चेक बाउन्स झाला त्यापासून पंचेचाळीस पंचेचाळीस दिवसाच्या आत तुम्ही मेहरबान कोर्टाकडे जे प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी आहेत त्यांच्याकडे तुम्ही केस दाखल करू शकता. केस दाखल करताना जे काही प्रोसिजर असेल, स्टॅम्प ड्युटी दोन टक्के भरावे लागते. समजा एक लाख असेल तर त्याच्या दोन टक्के म्हणजे दोन हजार रुपये तुम्हाला मेहरबान कोर्टामध्ये आणि जी काय वकील फी असेल किंवा कागदोपत्री खर्च असेल ते वकील तुमच्याकडे घेत असतात. पण भिण्याचं कारण नाही, तुमचं पैसे हे मिळत असतात. ज्यामध्ये तुमचा काय करार झाला, फिर्यादीने आरोपीमध्ये ज्या काय प्रकारचा करार झाला असा त्या करारानुसार तुमचे वकील ही मेहरबान कोर्टामध्ये केस दाखल करत असतात. केस दाखल केल्यानंतर सदरची केस स्टँड होण्यासाठी कमीत कमी चार ते पाच दिवस किंवा पंधरा दिवस जसं कोर्टाची प्रोसिजर असेल त्या पद्धतीनं जात असतात. आणि सुरुवातीला त्या आरोपीला ज्यानं चेक दिला त्या आरोपीला मेहरबान कोर्टाकडून समन्स जातो आणि सदरचा हा समन्स हा पोलीस स्टेशनला जातो. पोलीस त्याच्या घरी जाऊन त्याला तो समन्स लागू करून ज्यावेळी त्याला समन्स लागू होतो आणि मेहरबान कोर्टामध्ये ठराविक तारखेला त्याला हजर राहायला सांगितलं असेल त्यावेळी त्याला जामीन देणं हे कायदेशीर गरजेचंच आहे आणि क्रमप्राप्त आहे. त्याला जामीन द्यावा लागतो आणि त्यानंतर त्यांचा वकील नेमून आरोपीनं आपला वकील नेमून मेहरबान कोर्टामध्ये आपली केस स्टँड करावी लागते. त्यानंतर केस स्टँड झाल्यानंतर आपल्याला भीती वाटते की माझं पैसे मिळणार का नाही. तर मित्रांनो, ज्यावेळी तुमची केस स्टँड होती त्यावेळी तुमच्याकडे असणारे साक्षी पुरावे, तुम्ही पाठवलेले नोटीस, त्यामध्ये असणारी कारणे, तुम्हाला त्यांनी चेक का दिला, फसवणूक करून करण्यासाठी दिला होता का व्यवहारला चेक होता, हे संपूर्ण साक्षी पुराव्यामध्ये मेहरबान कोर्टामध्ये ठरत असतं. त्यानंतरच तो सदरचा चेक चेकच्या संदर्भात मेहरबान कोर्ट न्यायनिर्णय देत असते. त्यामध्ये साक्षी पुरावे जे काय असतील तुमच्याकडे ते तुम्ही मेहरबान कोर्टामध्ये हजर करावे लागतात. जर तुमच्याकडं तशा पद्धतीचं दोघांच्यामध्ये जर करारपत्र झालं असेल तर ते करारपत्र कधी झालं, कुठल्या नोटरी वकिलांच्याकडे झालं, हे संपूर्ण तुम्हाला मेहरबान कोर्टामध्ये साबित करावं लागतं. आणि तुमची ज्यावेळी केस साबित तुमच्या बाजूनं होते त्यावेळी दोन्ही वकिलांचं, फिर्यादी आणि आरोपी वकिलांचं त्या केसवर आर्ग्युमेंट होतं आणि त्यानंतर न्यायनिर्णयाला, त्यानंतर आरोपीला तीनशे तेराप्रमाणे त्यांचं म्हणणं मांडण्याचा अधिकार मेहरबान कोर्ट देत असतं. त्यानंतर सदरचं प्रकरण निकाली पडत असतं. मित्रांनो, अशी ही कोर्टाची थोडक्यात प्रोसिजर सांगितली. तुम्हाला जादा जर माहिती पाहिजे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच ग्रामीण भाषेतनं संपूर्ण तुम्हाला संपूर्ण कायद्याची माहिती एकमेकाला आपण शेअर करू शकतो. धन्यवाद मित्रांनो.